भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय. हरिनाथ भगवान की जय. राजप्पा महाराज की जय.
हर हर हर
हर महादेव.
पार्वती शिव हर.
हर हर महादेव. हर विठ्ठला विठ्ठला हर विठ्ठला विठ्ठला.
हर हर.
विठ्ठला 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 विठ्ठला.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, परिय देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावी. विक्रमजी भैया मागे पुढे उभा नाही सांभाळीत, आलिया आघात निवाराया, परिय देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावी. योगक्षम त्याचा जावी जड भारी, वाट दावी करी धरोनिया, परी देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावी. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावी पुराणे विचारोनी, परिय देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावी. पांडुरंगा करो
पांडुरंगा करो प्रथम, करो प्रथम,
पांडुरंगा करो प्रथम,
दुसरे चरण संताचे.
दुसरे
त्यांच्या कृपादाने घडेला विस्तार.
कथेचा विस्तार.
गंगा गुरु प्रथम नमन श्री चरण संतांची त्यांच्या कृपादाने कधीचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांची अधिकरण तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. नमो ज्ञानेश्वरा, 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 नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवनी भवानी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी भवानी, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी.
मुक्ताबाई
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, अद्यत्रय जननी देवाची ये. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीसतिहु लोक उजागर, रामदूत तुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. हरि ओम. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, पर्य देह भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी हवी. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग. राहू दे, राहू दे, राहू दे. कमी कमी करायला, कमी करायचं नाही लोक. विठ्ठल विठ्ठल. जगतवंदनीय दीनवत्सल दया सिंधू करुणावंत सर्व भूत तेर जगदोद्धारक जगद्गुरु श्री संत तुकोबाराय. या अभंगाद्वारे भगवान परमात्मा जे भगवत भक्तावर शुद्ध प्रेम करतो, त्या शुद्ध प्रेमाचं प्रतीक रूपक म्हणून चार दोन सत्य पुरावे सांगतात. विठ्ठल विठ्ठल. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा थोडासा परिहार देणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. पंढरीस परमात्म्याच्या कृपाआशीर्वादाने, संत महंतांच्या कृपाआशीर्वादामधून, समस्त ग्रामस्थ मंडळी कोष्ट गावकऱ्यांच्या सर्वांच्या सहकार्यामधून सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, सप्ताहामधील दुसऱ्या क्रमांकाची कीर्तनरूपी सेवा.
महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे असे महाराष्ट्रातील नामांकित भजन सम्राट, संगीतरत्न, माझे परमस्नेही परममित्र गोविंद महाराज सिरसाट गुरुजी यांच्याकडून आले कीर्तनाचं निमंत्रण. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे नामदेव महाराज, ज्यांनी गुरुजींना सुंदर साथ केली आणि ज्यांचं महाराष्ट्रभर नाव आहे, मृदंगाचा राजा ज्यांना आम्ही म्हणतो, असे संगीत अलंकार मृदंग विशारद सनतकुमार बडे सर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारी सर्व आनंदवाडीकर भजनी मंडळी, इकडे आमचे बालाजी महाराज, नामदेव महाराज आणि सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळ आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे लोकमतचे तसेच विकासनामा वर्तमानपत्राचे संपादक आमचे परमस्नेही परममित्र बालासाहेब महाराज फपाळ पाटील बेलुरेकर यांची उपस्थिती. विठाल विठाल विठाल. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, परिय देह भाव पुरवी वासना अंती ते आपणा पाशी हवी. जगद्गुरु तुकोबारायच्या समोर चार प्रकारची माणसं होती. इथं सुद्धा चारच प्रकारचे माणसं आहे. पाचव्या प्रकारचा माणूस पाहून सुद्धा नाही. ते कोणते प्रकार आहेत ऐका. काही विषयी आहेत, काही पामर आहेत, काही जिज्ञासू आहेत आणि काही मुक्त आहेत. या चार वर्गामध्ये तुम्ही आम्ही मोडतो. जसं कीर्तनकार सगळ्यांना कीर्तन सांगत असतो, तसं जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा एकट्याला सांगत नव्हते. तुकोबारायच्या समोर बरीच पब्लिक असायची आणि त्या पब्लिक मध्ये चार प्रकारचे व्यक्ती असायचे. काही विषयी, पामर, जिज्ञासू आणि मुक्त. विषयी कोणाला म्हणतात? या ठिकाणी सर आहेत समोर, सगळे विद्वान ज्ञानी माणसं आहेत. विषय सेवन करण्यामध्ये रममाण असलेल्यांना विषयी म्हणतात. याचं उत्तर श्रीमद भागवत पुराणामध्ये दिलं. शुक्राचार्यांचा जावाई ययाती राजा 100 वर्ष प्रपंच संसार केला. एक दिवस शुक्राचार्यांचं त्याचं भांडण झालं, सासरे जावायचं भांडण. आपल्या मुलीची बाजू घेऊन देवयानीची.